नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्त अशी खमंग मुगाच्या डाळीची चटणी कशी करायची ती बघत आहोत. त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घेतली. तुम्ही हे मेजरिंग कोणत्याही वाटीने किंवा कप्पाने करू शकता. इथं मी एक छोटी वाटी घेतली आहे. ही आता स्वच्छ दोन वेळेस धुवून घेऊया आणि तीन तासासाठी भिजत घालूया. तीन तासानंतर ही भिजून अशी तयार आहे. छान फुलून आली आहे मस्त. आता हेच पाणी काढून आपण हे मिक्सरमध्ये घेऊया डाळ. ही डाळ घेतल्यानंतर याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि छान बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी घातलं आहे मी वाटत असताना. आता हे एका कटोऱ्यामध्ये काढून घेऊयात. सगळी पेस्ट मुगाच्या डाळीची कटोऱ्यात काढून घेऊया. झाकणाला लागलेले सुद्धा आपण कटोऱ्यात घेऊया. आता स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक छोटासा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, आंबट दही दोन ते तीन चमचे घेतले. आता चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ, एक छोटासा कांदा मस्त बारीक चिरून घेतला. आता एक चमचा तेल गरम करून याची फोडणी तयार करून घेऊया. जिरे, मोहरी आणि वरून फोडणी घालूयात. हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस यामध्ये घातलेले एकसारखे मिक्स होतील. अप्रतिम चटणी तयार होते, नक्की करून बघा. ही चटणी तुम्ही चपाती, धपाटे, थेपले यासोबत एन्जॉय करू शकता. धन्यवाद.